नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. काळजी गर्भवतीची. गर्भारपण बाळंतपण म्हणजे स्त्रीचा दुसरा जन्मच. या काळात तिचे स्वतःचे आरोग्य आणि तिच्या शरीरात वाढत असलेल्या गर्भाचे आरोग्य याची दुहेरी जबाबदारी तिला आणि तिच्या कुटुंबियांना निभावून न्यायची असते. म्हणूनच या काळातील आहार, आसने, पथ्यापथ्य यांचे नेमके ज्ञान सर्वांना गरजेचेच आहे. आवर्जुन करण्यासारखे काही. प्रत्येक महिन्याला गर्भाचा जसजसा विकास होत जातो तसतसे गर्भवतीमध्ये बदल होत जातात. आयुर्वेदात या बदलांना सहाय्यभूत ठरतील असे काही उपचार सांगितले आहेत. या उपचारांचा गर्भवतीने आपल्या दिनक्रमात समावेश करावा. पहिल्या तीन महिन्यात बाहेरून जरी गर्भवतीत फार बदल दिसत नसला तरी आतल्या आत बरेच बदल होत असतात. गर्भामुळे मूत्राशयावर सतत दाब पडतो, त्यामुळे वारंवार लघवीची भावना होऊ शकते. अशा वेळी वेग अडवून न ठेवता लगेच मूत्रविसर्जन करणे श्रेयस्कर असते, अन्यथा त्यामुळे वात वाढू शकतो. पहिल्या तीन महिन्यात गर्भ स्थिर झालेला नसल्याने स्त्रीने कोणत्याही प्रकारचे शारीरिक अतिश्रम टाळलेले बरे, कारण असे श्रम सहन न झाल्यास गर्भपात होण्याची शक्यता असते. स्तनाची काळजी. पहिल्या तीन महिन्यात मुख्यतः स्तनामध्ये शारीरिक बदल होत असतो, त्यामुळे या काळात स्तनाची नीट काळजी घ्यायला हवी. याने प्रसूतीनंतर पुरेशा प्रमाणात दूध यायला मदत मिळते व बाळाला दूध पिणेही सोपे जाते. त्याकरता संतुलन सुहृद तेल तेलाचा स्तनावर किमान पाच सहा मिनिटे हलक्या हाताने मसाज करावा. पहिले तीन महिने दररोज व त्यानंतर आठवड्यातून किमान तीन वेळ दोन तीन वेळा असा मसाज केलेला चांगला.
या मसाजामुळे उपरोक्त फायद्याबरोबर प्रसव व स्तनपानानंतर स्तनांना येणारे शैथिल्य कमी होते. Stretch marks. गर्भाचा आकार जसजसा वाढत जातो तसतसा पोटाच्या त्वचेवर ताण यायला लागतो व परिणामतः त्वचेवर स्ट्रेच मार्क्स दिसायला सुरुवात होते. बरोबरच त्वचा कोरडी पडून खाजही येते. मात्र खाजवण्याने या स्ट्रेच मार्क्सचे प्रमाण वाढण्याची शक्यता असल्याने खाज सुटली तरी त्वचेला नखे लागणार नाहीत अशी काळजी घ्यावी. खाज अगदीच सहन होत नसेल तर मऊ सुती वस्त्राने चोळावे. त्वचेचा कोरडेपणा कमी करायला तसेच स्ट्रेच मार्क्स आटोक्यात ठेवायला शक्यतो तिसऱ्या महिन्यापासूनच वर्ण्य औषधाने सिद्ध तेल, उदाहरणार्थ कुकुमाद्य तेल, संतुलन रोज ब्युटी तेल, पोट, मांड्या व नितंब या भागावर हलक्या हाताने जिरवावे. यातच संतुलन रिफ्रेश उदरटन टाकून चोळल्यानेही खाज कमी होते. त्वचेची शीतलताही कमी होते. सहाव्या महिन्यानंतर दिवसातून दोन तीन वेळासुद्धा असे तेल जिरवणे चांगले. आयुर्वेदाच्या ग्रंथात स्ट्रेच मार्क्स कमीत कमी होण्यासाठी काही औषधे औषधी प्रयोग सांगितले आहेत. चंदन व कमळाच्या देठापासून बनवलेला कल्क स्तन आणि पोटावर लावून हलक्या हाताने चोळावा. शिरीषाच्या खोडाची साल, धायटीची फुले, मोहरी आणि ज्येष्ठमध यांच्या स समभाग मिश्रणापासून बनवलेला कल्क लावून हलक्या हाताने चोळावा. जाईची पाने व ज्येष्ठमध यांच्यापासून बनवलेल्या कोमट किंवा थंड काढ्याची पोटावर धार धरावी. अभ्यंग. चौथ्या पा महिन्यापासून गर्भवती स्त्रीने सर्वांगावरही हलक्या हाताने तेल जिरवण्यास सुरुवात करावी. त्यासाठी संतुलन अभ्यंग तेलासारख्या तेलाचा वापर करावा. अधूनमधून असे तेल लावल्याने गर्भारपणात अवाजवी वज वजन वाढण्यास प्रतिबंध होतो. तसेच शरीर बांधा नीट राहण्यास मदत मिळते. शेवटचे तीन महिने मात्र न चुकता तेलाचा अभ्यंग घ्यावाच व संतुलन कुंडलिनी तेलासारखे तेल कंबर पाठीवर लावावे, म्हणजे कमरेच्या भागातील सांधे लवचिक राहण्यास मदत होते, ज्याचा सुलभ प्रसूतीसाठी हातभार लागतो.
तसेच पूर्वी सांगितल्याप्रमाणे नववा महिना लागला की रोज रात्री झोपण्यापूर्वी योनीमध्ये संतुलन फेमिसॅन तेलासारख्या सिद्ध तेलाचा पिचू ठेवावा. याने प्रसूती सुलभ व्हायला मदत होते. या सर्व उपायांनी वात संतुलन झाल्याने गर्भवती स्त्रीचे आरोग्य टिकून राहते. शरीराचा बांधेसूदपणा टिकून राहतो. शरीरशक्ती कायम राहते व प्रसूती योग्य वेळेला व सुलभ होण्याची पूर्वतयारी होते. घरातील वातावरण. गर्भावर ज्याप्रमाणे माता-पित्याचे शारीरिक स्थितीचा प्रभाव पडत असतो त्याचप्रमाणे त्यांची मानसिकता, घरातील व आसपासचे एकंदर वातावरण यांचाही परिणाम होत असतो. त्यामुळे मुख्यतः गर्भवती स्त्रीने व तिच्या कुटुंबातील सर्वांनीच, विशेषतः पतीने या दृष्टीने राहण्या वागण्यात सतर्कता राखावी. गर्भवती स्त्रीने आवर्जून कराव्यात अशा गोष्टी आयुर्वेदात सांगितलेल्या आहेत, तशीच परंपराही आहे. गर्भवती स्त्री ज्या घरात राहते तेथे सकाळ संध्याकाळ धूप करावा, पूजा अर्चा होत असावी. ते घर मच्छर, पाली, कोळीष्टके वगैरे पासून सुरक्षित असावे व घरात पवित्र मंत्रघोष, प्रार्थना व इतरही गीतसंगीतांचा गुंजारव होत असावा. गर्भवतीने सकाळी लवकर उठून कोमट पाण्याने स्नानादी क्रिया पार पाडाव्यात. शक्यतोवर शुभ्र किंवा हलक्या रंगाची वस्त्रे परिधान करावीत. घरातल्या वडीलधाऱ्या व्यक्तींना, देवांना नमस्कार करावा. याखेरीज आयुर्वेद शास्त्रात गंध, धूप, नैवेद्य, जप वगैरे द्वारा सूर्याची पूजा करावी असे सांगितले आहे. आपल्या श्रद्धेनुसार वेगवेगळे जप, प्रार्थना, पूजा अर्चा केलेलीही चांगली. या सगळ्यांमुळे घरातले एकंदर वातावरण व स्त्रीचे मन प्रसन्न आणि शांत राहायला नक्कीच मदत मिळेल. शक्य असल्यास गर्भवतीने उगवत्या सूर्याचे दर्शन घेणे चांगले. अर्थात याच्यावरून एक गोष्ट सहज लक्षात येईल की घरात सूर्यप्रकाश व सूर्याची शक्ती पुरेशा प्रमाणात यायला हवी. त्याबरोबर घरात हवाही खेळती राहील असे पाहावे.
घरामध्ये कोणत्याही प्रकारचे अपशब्द किंवा वादविवाद होणार नाहीत याची दक्षता घ्यावी. घरातले वातावरण खेळीमेळीचे, उल्हासयुक्त व प्रेमपूर्ण असावे. स्त्रीने या काळात कोणतेही भीतीदायक किंवा मनावर ताण येईल असे चित्रपट, सिरियल पाहू नयेत. उलट चांगले संस्कार होतील, मनाला बोध होईल अशा प्रकारचे वाचन करावे. उदाहरणार्थ शिवचरित्र, रामायण, कृष्णलीला, देशभक्तांचे, महापुरुषांचे चरित्र वगैरे. मनाला उल्हसित, उत्साहित करू शकतील अशा हलक्या फुलक्या कथा वाचाव्यात, चित्रपट पाहावेत. भारतीय शास्त्रे पुराणे यांचे आधुनिक अर्थ सांगणारी श्रीराम विश्वपंचायत सारखी पुस्तके वाचावीत. तिन्ही तिन्ही सांजेच्या वेळेस पुन्हा देवासमोर धूप निरांजन लावावे. रामरक्षा आवर्जून म्हणावी. र चा उच्चार अग्नितत्ववर्धक असल्याने पचन चांगले होण्यास आणि शौर्याची भावना उत्पन्न होण्यास उपयुक्त असतो. शिवाय र बीजामुळे अनिष्ट शक्तींपासूनही गर्भवतीचे आणि गर्भाचे रक्षण होते. येत असल्यास संकटनाशन स्तोत्र म्हटलेही चांगले. घरात, शयनघरात चांगली चित्रे लावावीत. स्वास्थ्य संगीत व ध्यान. मुख्यतः गर्भवती ज्या घरात राहते त्या घरात सतत सुरेल सुमधुर संगतीचे संगीताचे सूर खेळत असावेत. गर्भाला गर्भवती स्त्रीचे बोलणे व बाहेरचे संगीत ऐकू येत असते. विशिष्ट संगीत आणि भारतीय शास्त्राप्रमाणे सांगितलेले मंत्र गर्भाला ऐकवून त्यावर संस्कार करणे शक्य आहे. आईच्या पोटात असतानाच अभिमन्यूने श्रीकृष्णाच्या तोंडून चक्रव्यूहाची रचना समजावून घेतली होती. ही गोष्ट आपणा सर्वांना माहिती आहेच. शास्त्रात सांगितले गेलेले विशेष स्वास्थ्य संगीत, मंत्रपाठ, वीणावादन वगैरे गर्भवतीने रोज ऐकल्यास गर्भ आनंदी राहतो व संस्कार संपन्न, गुणसंपन्न होतो. तसेच स्त्रीही निरोगी व आनंदी राहते. याच तत्वावर साकारलेली गर्भसंस्कार ही स्वास्थ्य संगीत रचना अतिशय उत्कृष्ट काम करताना दिसते. ही संगीत रचना ऐकणारी बाळे निश्चितपणे वेगळी असतात. त्यांचा शारीरिक, मानसिक व बौद्धिक प्रतिसाद सहज लक्षात येण्यासारखा उत्कट असतो. तसेच हे संगीत त्याच्या ओळखीचे असल्याने जन्मानंतरही त्यांना ते ऐकायला आवडते.
बाळ रडतानाही हे संगीत कानावर पडले की शांत होते, हा अनेकांचा अनुभव आहे. यात सुरुवातीला काश्यप संहितेत सांगितल्याप्रमाणे वेदातील ब्रह्मघोष, विशेषतः अथर्व वेदातील गर्भाच्या सर्व अंगाची वाढ करण्यास मदत करणारे संपन्न व शांतिपूर्ण जीवनास सहाय्य ठरणारे मंत्र आहेत. तसेच यजुर्वेदातील व ऋग्वेदातील गर्भाला दीर्घायुष्यासह उत्तम दृष्टी, श्रवणशक्ती, संपन्न वाणी आणि इतर शक्ती शेवटपर्यंत मिळोत असे आवाहन करणारे मंत्र आहेत. याशिवाय पहिल्या महिन्यापासून प्रसव होईपर्यंत गर्भाचे विविध शक्तीद्वारा देवांताद्वारा रक्षण व्हावे, बरोबरीने गर्भवतीवरही अनिष्ट अरिष्ट येऊ नये यासाठी गर्भरक्षक मंत्र म्हटलेले आहेत. हे सगळे मंत्र म्हणताना त्याचे उच्चार म्हणण्याची पद्धत, स्वरांची कायमता याकडे विशेष लक्ष दिलेले आहे. गर्भावस्थेतही परिणामकारक ठरतील आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे गर्भावर इष्ट संस्कार करू शकतील अशा रागांची योजना केलेली आहे. उदाहरणादाखल सांगायचे तर बाळ धीट, शूर, नेतृत्व गुणांनी संपन्न व्हावे यासाठी श्रीमद् भगवद्गीतेतील वीररसाचे निवडक श्लोक त्याला साजेसा शंकरा रागात गायले आहेत. गर्भ आकाराला येण्यासाठी पंचमहाभूतांची भूमिका किती महत्त्वाची आहे हे आपण पाहिले आहेच. ही पाचही महाभूते संतुलित राहावीत आणि आपापली कामे योग्य प्रकारे करून संपन्न बाळाची निर्मिती करण्यास सक्षम ठरावीत यासाठी ओंकार सहित पंचतत्व बीज मंत्रांचाही यात समावेश आहे. वीर्यवृद्धी व संपन्न ओज तत्वांचा लाभ करण्यास सक्षम असा आसावरी रागावर आधारलेल्या वीणावादनाचाही यात समावेश आहे. जन्माला येणारा जीव केवळ जड शरीर नसून त्याच्या आतील आत्मतत्व हे अधिक महत्त्वाचे आहे व त्या आत्मतत्वावर सत्य, मांगल्य, प्रेम या तत्वांचा संस्कार व्हावा, साक्षात्कार व्हावा या दृष्टीने आत्मसंस्कार षटकम हे स्तोत्रही यात आहे. माता, पिता, गुरु, ईश्वर या सगळ्यांकडून आशीर्वाद मिळावा, संपूर्ण जीवन एखाद्या उत्साहाप्रमाणे सुख, समृद्धी व यशाने संपन्न व्यतीत व्हावे यासाठी पवित्र गुरुबाणीमधील आशीर्वचनही यात आहे.
हे गर्भसंस्कार संगीत गर्भधारणेपासून ते गर्भजन्मापर्यंत रोज नियमित ऐकणे सर्वात चांगले. स्तनांना संतुलन सुहृद तेलाने नियमित मॉलिश करण्याने स्तनाचे आरोग्य उत्तम राहते. पोट, मांड्या या भागात नियमित संतुलन रोज ब्युटी तेल जिरवण्याने स्ट्रेच मार्क्स कमी होतात. संतुलन अभ्यंग तेल आणि संतुलन कुंडलिनी तेल कंबर व पाठीला जिरवल्याने सांधे लवचिक राहण्यास मदत मिळते आणि सुलभ प्रसूतीस हातभार लागतो. गर्भवतीच्या घरातील वातावरण प्रसन्न राहावे यासाठी घरातील सर्वांनीच सतर्कता राखणे इष्ट. गर्भसंस्कार सारखे स्वास्थ्य संगीत गर्भवतीने नियमित ऐकावे. धन्यवाद.